रात्री तर आई खूप घाबरली होती.
हो, रात्री.
संतला ज्यूस, साखर वगैरे काहीच घातली नाही.
कोणची वेळ कशी येते ते आपल्याला विचारून येत नाही आणि भीती वाटायली मला.
जिकडे जाईल तिकडे cleaning ही माझी काही चुकतच नाही. म्हणजे काही वेळा आवडीने आणि काही वेळा नाविलाज असतो, करायच लागते. आपलं ब्लाऊज छान स्टिच करून मिळाल्याशिवाय साडी पण फॉल बिडिंग करून मिळालेली आहे. आता चपात्या होत आल्यात आपल्या आणि इथं शेंग उकडून घेतली मी. म्हणजे आमच्याकडे ना म्हणजे शेवग्याची शेंग जी आहे तर तिला येसूर टाकून फोडणी देतात आणि आई ज्या वेणी बनवते ना खारी शेंग, जसं खरं वांग आपण बनवतो अगदी त्या पद्धतीनेच ती बनवते, खोबरं घालून फोडणी देऊन. तर बघू आता मी ही किती आहे शेंग त्यावरती डिपेंड आहे, कारण स्त्रीला खारी आवडते, यांना तशी आवडते, मला येसराची आवडते. आता काय डिसाईड होते ते. तर गरमागरम मस्त अशा आता चपात्या झालेल्या आहेत. तेल टाकलंय, मोहरी टाकते, त्याच्यात जिरं घालत नाही आजकाल. आणि आता लसूण, त्याच्यातच खोबरं आणि याच्यामध्ये तर बघायचं लगेच कलर चेंज झालाय. त्याच्यात उकडून घेतलेली शेंग टाकते. मला बरेच जण pregnancy मध्ये म्हटलं की शेंग जास्त खायची नाही ही वाली.
हं, हं, हं.
डॉक्टरांचं स्पष्ट म्हणणं असं आहे की असं काही नाही,
काही सगळं खा तुम्ही.
पण काही काही आहेत ना गर्भाशय आकुंचन हे करणाऱ्या भाज्या असतात, जसं की मेथी
हां, मेथी आफ्टर डिलिव्हरी. हं.
डिलेवरी, तसंच मग ह्याचं पण आहे, असं काही असेल मे बी त्यामुळे म्हणत असतील.
हं. ते एक्सपिरियन्समधून जे माहीत होते ते सांगतात.
तेच ना. यामध्ये आता मीठ घातलं. महत्वाचं ते म्हणजे शेंगाचं कूट. एक थोडंसं पाण्याची कन्सिस्टन्सी आपण वाढवू शकतो आणि वरतून कोथिंबीर भुरभुरून घ्यायची. झालं.
<chuckles>
इथं बघा आईचं बाळ आता शिवून झालंय.
इकडून एक बाळू तवी म्हणतात, बाळा तवी म्हणतात.
बाळूत म्हणतात आमच्याकडे.
हो, इकडून झाले.
हे पूर्ण आईने हे असं हातावर शिवलं.
हं, बारीक शिवले. हं. आता इकडून हे इथवर आले. हं.
<laughs>
आईची लय जोरात तयारी चालू झाली बाबा, आहे की नाही?
होय ग, माहित म्हणजे कसं पुन्हा ऐन टायमाला होते का करणं, म्हणून करून आधी बसावं वाटतंय. हे कशासाठी शिवून ठेवायला लागले, कोणची वेळ कशी येते ते आपल्याला विचारून येत नाही आणि भीती वाटायली मला. झाली आता ही बाजू झाली, आता एक बाजू राहिली, तेवढी शिवायची आणि उलटायचं, ओके झालं वाळूत.
होय. हा होय.
आणि कसं आहे ये, होय महाग शिवत होत्या की हातावरच.
पूर्वी तर सगळे बायका हातावर शिवत असते, आज्यांचीच कामं का नाही नातवाच
होय आजा काय आता जी बाळात पण करायला येणारी आई दाई तिनं करायचं.
दाई. <laughs>
आणि मला भीती वाटायला लागली कुण्या वेळेला काय होईल त्याचा पत्ता नाही. मग आधी आपण एक दोन तरी बाळूती उग लेकरासाठी शिवावी.
रात्री तर आई खूप घाबरली होती.
हो रात्री तुझं कसं दुखायला होतं बाई उगाच, कुठं बी कमरत दुखायला म्हणायली, कुठं वास्तीत दुखायला म्हणायली, मला तर भीती वाटायला लागली.
ते कसं मला पण भीती वाटत होती, कारण काय काय वेळा काय होतंय की आपल्याला माहित पण नसते कसं काय.
होय आणि ती वेळ काय विचारून येते काय नाही.
तेच की, त्याच्यामुळे आईने आज लयच मनावर घेतलं.
हां म्हणलं लवकर उरकून हाताच्या बाजूला ठेवलं म्हणजे निवांत असं, म्हणून भीती वाटायली मला.
तेच की. अरे बऱ्याचदा काय होतं, लिंबूवर्गीय कुठलंही ज्यूस करायचं असेल, इवन संत्रा असेल किंवा आपल्याला मोसंबीचं ज्यूस करायचं असेल, तर मग प्रॉब्लेम असा येतो की त्याच्यामध्ये बिया असतात आणि ते कडवट ज्यूस होतं. त्यासाठी माझ्याकडे आज खूप बेस्ट असं एक ऑप्शन आहे ज्याचं नाव आहे Agaro Regency electric citrus juicer. तर चला आता मी तुम्हाला दाखवते हे ॲक्च्युअल यूज कसं करायचं.
तर हे आहे Agaro Regency electric citrus juicer.
हे ज्युसर 350 वॉटचं स्टेनलेस स्टील ज्युसर आहे, ज्याची मोटर प्युअर 100% कॉपरची आहे. बेस्ट थिंग की हे खूप जास्त कॉम्पॅक्ट आहे. वरच्या बाजूला हे जे लिव्हर दिलं गेलेलं आहे तर ते ॲल्युमिनियमचं बनलेलं आहे आणि सोबत ग्रीपसुद्धा आहे. हे आपल्याला रिसीव्ह होतं 2 कोन आणि 2 फिल्टर्स सोबत. हे जे 2 कोन दिसतात त्याच्या मदतीने आपण वेगवेगळ्या प्रकारचं सिट्रस ज्यूस बनवू शकतो. छोटा कोन यूज करताना तो तुम्हाला सिट्रस ज्युसरवर अशा पद्धतीने बसवायचा आहे आणि जर मोठा कोन तुम्हाला लावायचा असेल तर छोट्या कोनवरच तो आपल्याला प्लेस करावा लागेल. आता आपण याचे फिल्टर्स पाहूया. तर सगळ्यात पहिल्यांदा हा जो दिसतोय तुम्हाला तो स्टेनलेस स्टीलचा फिल्टर आहे, जो पूर्णपणे स्टेनलेस स्टीलचा बनलेला आहे. हा जो मधला हिस्सा आहे तो रिमुवेबल आहे, त्यामुळे मग तुम्ही अटॅच आणि डिटॅच अगदी इझिली करू शकता cleaning करताना.
दुसरा
दुसरा आहे हा ॲडजस्टेबल पल्प फिल्टर. जर तुम्हाला फक्त प्युअर ज्यूसच हवा आहे तरी तुम्ही हे ॲडजस्ट करू शकता, मोठी साईज ठेवू शकता, आणि जर तुम्हाला फक्त पल्प हवा आहे तर तुम्ही याची साईज कमी करू शकता.
तर
आणि जे दोन्ही कोन आहेत ते आपण ॲडजस्टेबल पल्प फिल्टरसोबत किंवा स्टेनलेस स्टीलच्या फिल्टरसोबत सुद्धा यूज करू शकतो. आणि याच्यासोबत आपल्याला हा 650 mlचा ज्यूस टँकसुद्धा रिसीव्ह होतो. आणि हा सगळ्यात खालचा हिस्सा जिथं ज्यूस अजिबात पोहोचत नाही, याला आपल्याला कोरडं आणि स्वच्छच ठेवायचं.
आणि
ज्यूस टँकच्या एका बाजूला तुम्हाला स्टेनलेस स्टीलचा स्पाउट दिला गेलेला आहे. खालच्या दिशेला प्रेस केल्यानंतर ज्यूस खाली ग्लासमध्ये पडतं आणि वरती तुम्ही जर ते केलं तर ते होल्ड करून ठेवतं ज्यूस. खालच्या बाजूला अँटी स्किड बेस आहे, ज्यामुळे आपला ज्युसर ज्या प्लॅटफॉर्मवरती ठेवलेला आहे तिथून अजिबात हलणार नाही, तो स्टेबल राहतो. याच्यासोबत आपल्याला रिसीव्ह होती 6 अँपिअरची पॉवर केबल आणि त्यासोबतच आपल्याला याचं युजर मॅन्युअलसुद्धा रिसीव्ह होतं. आता आपण याचं डेमॉन्स्ट्रेशन बघूया. या इथं संत्र्याचं ज्यूस करणार आहे.
या
स्पाउटच्या खाली मी काचेचा ग्लास ठेवलेला आहे आणि कोन मोठ्या साईजचा घेतला कारण संत्रा मोठा आहे. पॉवरचं स्विच ऑन केल्यानंतर वरचं जे लिव्हर आहे ते दाबायला घेतलं की लगेच हे ऑन होतं मशीन. जास्तीत जास्त ज्यूस कलेक्ट होण्यासाठी आपण याच्यावरती प्रेशरसुद्धा अप्लाय करू शकतो. या इथं दिसत असेल तुम्हाला संत्र्याचा जो काही ज्यूस आहे तो पूर्णपणे त्या सालापासून वेगळा झालेला आहे. आता आपण स्पाउट खाली करूया. तर या इथं आपलं मस्त असं संत्रा ज्यूस रेडी झालं, एकदम फ्रेश आहे आणि नो ॲडेड शुगर, कसल्याही प्रकारची साखर याच्यामध्ये आपण घातलेली नाही आहे. तर आता हे श्रीला दे संत्रा ज्यूस. साखर वगैरे काहीच घातली नाही. कसं आहे सांग टेस्टला? खरंच ज्यूस बनवताना याच्या बिया आपल्याला वेगळ्या कराव्या लागत नाहीत. वरच्या हिश्शामध्ये त्या आपोआप सेपरेट होतात आणि कडू पण होत नाही ज्यूस. आणि आता छोटा कोन मी बसवला आहे कारण की मला बनवायचा आहे छोट्या मोसंब्यांचं ज्यूस. आपण हे प्रेस करून घेऊ. मशीन स्टार्ट झालेलं आहे आणि पाहू शकताय तुम्ही मोसंबीचं ज्यूस आता आपण या ग्लासमध्ये कलेक्ट करूया. आणि बियामध्ये न पडल्यामुळे ते कडू अजिबात होत नाही. ते एक बेस्ट थिंग आहे की मुलं अगदी आनंदाने ते पितात. बरं, आता सिट्रस ज्यूस म्हटल्यानंतर लिंबू पण आलाच, तर लिंबाचं सुद्धा आपण छोटूशा ज्यूस काढू शकतो कारण छोट्या कोणवरतीच हे सुद्धा होतं. जसं सांगितलं की मी फिल्टर चाळणी जी आहे तर त्यामध्ये तुम्ही सेटिंग केल्यानंतर नुसता पल्प पण आपल्याला घेता येतो. या इथं हा संत्र्याचा ज्यूस आहे आणि इथं मोसंबीचा आणि सगळ्यात शेवटी आपण लिंबाचा पल्प काढलेला आहे, तर तुम्ही पाहू शकताय इथे लिंबाचा ज्यूस सुद्धा. चला आता मी माझ्या विटॅमिन सीचा कोटा पूर्ण करून घेते, अर्थात ज्यूस पिते. आता हे क्लीन करणं खूप सोपं आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला स्विच ऑफ करायचं आहे आणि जो प्लग आहे तो म्हणजे पिन बाजूला काढून त्यानंतर हा जो भाग दिसतोय तो रिमूव्ह करता येतो, रिमूवेबल आहे आणि क्लीन करता येतो. हे कपड्यानीच मशीन पूर्ण आपल्याला पुसून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं ज्यूस जात नाही तरीसुद्धा. आणि हे बाकीचे जे तुम्हाला इक्विपमेंट दिसत आहेत, कोन दिसत आहेत किंवा फिल्टर्स दिसत आहेत, तर ते सगळे बाजूला काढायचे, त्यातला चोथा वगैरे काढून घ्यायचा. त्यानंतर तुम्ही लिटरली छानपैकी तुमच्या स्क्रबरनीसुद्धा हे घासून घेऊ शकता कारण की हे स्टेनलेस स्टीलचं आहे. बरं, तुम्हाला कसं वाटलं हे सिट्रस ज्युसर ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुम्हाला आवडलं असेल तर सगळ्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही हे परचेस करू शकता. मला तरी हे खूप आवडलं आहे आणि सध्या pregnancy च्या ड्युरेशनमध्ये तर माझ्यासाठी हे वरदान आहे म्हणायला हरकत नाही, कारण की आपण खूप कंटाळतो ते सगळे बिया काढा, हे करा, ते करा.
अतिशय.
कमी वेळामध्ये न काही जास्त झंझट करता झटपट फ्रेश ज्यूस आपण अशा पद्धतीने इंटेक करू शकतो. हे डिटॅच करता येतं, अटॅच करता येतं. सो बेस्ट प्रोडक्ट आहे. एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेकआउट करा.
तर बघा, जे दादा आपल्याला घर दाखवत होते मध्यंतरीला, तर त्यांना मी कॉन्टॅक्ट केलेला होता अगोदरच, पण त्यांनी एका ठिकाणचा ॲड्रेस दिला आणि ते पण येत आहेत आता, त्यांचीच वाट पाहतोय.
हम्म. हम्म.
आणि घरातून असं झालं की त्यांनी कॉल केला आणि पाऊस खूप जोराचा आला, पण पाऊस असला मोठा आला की आता असा प्रश्न पडला की व्हिडिओ पाठवला होता त्यांनी घराचा आणि ते आवडलं होतं आम्हाला. मग आवडलंय, पण आता जाईपर्यंत या अगोदर असंच आमच्या हातातून एक घर गेलेलं, तर असं वाटायला की आता पावसाचं निमित्त आहे, थांबलो घरी तर घर जाईल, आणि पावसात गेलो तर जायचं कसं आता एवढं पोट घेऊन, आणि पाऊस आला तर कसं, अशी भीती होती.
हम्म. हम्म.
पण स्वामी कृपेने <laughs> एकदम राईट टायमिंगला पाऊस थांबला.
पण योगा यो. हा.
आम्ही रेनकोट वगैरे सगळं सोबत घेऊन घालून आलेलो, पाऊस पूर्ण गेलाय.
हम्म.
तर म्हटलं बरं झालं, आता दादांची वाट बघतोय आणि बघूया आता.
आणि बिफोर आलोय आम्ही विशेष म्हणजे.
हो, अगोदर आलोय, तर होप की म्हणजे चाललंय की चांगलंच असावं ते घर आणि आमचा तो शोध संपावा.
<chuckles> हा, म्हणजे
ऍटलिस्ट रेंटेड हाऊस का असे ना, पण सध्या जिथं आम्ही राहतोय तर तिथे खूप सारे गैरसोयीचं होतंय, तुम्हाला तर माहिती आहे.
ते खूप गैरसोयीचं होतंय.
आणि तिथं आणखी एक दोन गोष्टी इन्सिडेंट पण घडल्या जे आम्ही तुम्हाला इन फ्युचर सांगूच. तर अशा ह्याच्यामध्ये हे घर बघण्यासाठी आलोय. होप चांगलंच असेल, जसं पाहिलं व्हिडिओत तसंच असावं. आणि पुढे जर काही छान हॅपनिंग असेल तर मी ते दाखवेनच तुम्हाला, किंवा ते शूट करू, त्यांची परमिशन असेल.
हो. हो.
बघितलंय आणि पूर्ण जेव्हा आपण हे जर डन झालं तर पूर्ण टूरच देईन मी तुम्हाला.
हम्म. हो.
पण मला तरी बरं वाटतं, स्पेशली मला गॅलरी खूप आवडली.
हा.
इकडे एक मास्टर बेडरूम आहे.
हो. हे कॉमन वॉशरूम हा ना, हे चांगलं आहे.
मला तर हॉटेलमध्ये आल्यासारखं वाटलं, हॉटेलमध्ये आल्यासारखं.
हा. नाही केले त्यांनी म्हणजे
आम्ही घर बघायला गेलेलो आणि त्यानंतर वापस आल्यास काही शूट केलं नाही, खूप थकवा आला होता, त्यामुळे मग नेक्स्ट डेला डिरेक्टली हा vlog मी पुढे कंटिन्यू केलेला.
आपलं ब्लाऊज छान स्टिच करून मिळाल्याशिवाय साडी पण फॉल बिडिंग करून मिळालेली आहे. आता म्हणजे जेवढं मी टाईम सांगितलं होता ताईंनी त्या अगोदर केलेला, दुपारीच मी कॉल केला, मलाच यायला थोडं लेट झालं. सगळं आजच घ्यायचं चाललंय, गडबड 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 चालली आहे. सो छान स्टिच केलंय, आता ते वेअर केल्यास तुम्ही पाहालच कसं वाटतंय काय नाही ते. सो जर तुम्ही सुद्धा एखादं छान कुणी स्टिच करून देतंय का कोल्हापुरात अशा सर्चमध्ये असाल तर ताईंचा कॉन्टॅक्ट नंबर मी त्यांच्या ह्याच्यानी देईन डिस्क्रिप्शनमध्ये, जेणेकरून तुम्हाला जास्त सोपं पडेल. तर ताई तुमचं कुठे आहे हे शॉप ते सांगा.
ॲड्रेस आणि मोबाईल नंबर.
हिंदुस्थान बेकरीजवळ, महाद्वार रोड, अंबाबाईच्या देवळाजवळ.
हां, म्हणजे अंबाबाईच्या मंदिरात आला ना दर्शनाला, स्ट्रेट थोडंसं खाली आला की हिंदुस्तान बेकरी आणि पहिलंच दुकान ताईंचं आहे इंदिरा ना.
हां, तर तुम्ही विजिट करू शकता. तुम्हाला पण असं नाही का कुठल्या फंक्शनसाठी किंवा रेग्युलर वेअरचे सुद्धा खूप छान स्टिच करतात. तर इथं सगळं लावलेलं आहे आता काही तर, त्यामुळे मग आणि मला तरी पटकन पाहिजे तेव्हा त्यांनी दिलं. असं thank you so much ताई. तर आता दूध गरम करायला ठेवलंय आणि फक्त किचन काउंटर क्लीन करून किंवा भिंती वगैरे सगळं स्वच्छ धुवून पण तितकंसं भावत नाही, म्हणून मी थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये आता काय केलंय सुरू की म्हणजे ज्या बरण्या वगैरे असतात तर daily 3-4 3-4 बरण्या बाजूला काढते आणि आपल्या रेग्युलरच्या भांड्यासोबत त्या घासायला घेते. तर आज मी ह्या सगळ्या क्लीन केल्या होत्या आणि काही भरून ठेवल्यात आणि परत माझ्या लक्षात आलं की आपण हे क्लीन केलेलं शूट केलेलं नाहीये. एक एक करून मी भरून घेते, कारण एकतर वाळत नाहीयेत जास्त क्वांटिटीमध्ये हे करावं म्हटलं तर, त्यामुळे मग चाललंय थोडं थोडं थोडं, जास्त पण लोड घेत नाही. आणि आता मोहरी जिरं ह्या त्या गोष्टी आपल्याला daily लागतातच, तर ते भरून घ्यायचं चाललंय माझं.
मावशींनी कामावरून सुट्टी घेतल्यामुळे मग मला 2 दिवसासाठी आता भांडे घासावे लागणार आहेत.
हे सगळं आज क्लीन करून घेतल्यात मी, छोट्या छोट्या बरण्या ज्या होत्या याच्यावरती सुद्धा पूर्ण असं चिकट चिकट झालेलं होतं आणि पाऊस सुरू झाला की बुरा आल्यासारखं होतं आणि ते प्रॉपर व्हेंटिलेशन नसल्यामुळं मग तुम्ही खूपदा ऐकलं असेल माझ्या ब्लॉगमध्ये, पण मी खूप वैतागले या गोष्टीला इथल्या, कारण किती जरी आपण स्वच्छ ठेवलं ना तर मग ते सतत क्लीन करावंच लागतं. तर त्यामुळे आणि जिकडे जाईल तिकडे cleaning ही माझी काही चुकतच नाही, म्हणजे काही वेळा आवडीने आणि काही वेळा नाविलाज असतो करायच लागते, कारण जर नाही केली तर मग हायजीन मेंटेन राहत नाही. तर मी आज हे क्लीन केलंय, म्हटलं जास्त नको, तर हे 2 डब्बे आणि हे एवढं, तर याच्यामध्ये आता मी साहित्य भरून घेतलेलं आहे. हे साखर, त्यानंतर चहा पावडर, हे सुकलेले मग भरलं त्याच्यामध्ये. आता हे आपल्याला daily च लागतं, जिरं असेल किंवा मग मोहरी, ओवा, लाल तिखट, हे आमच्या इकडचं येसूर तर ते पण, आणि हळद आणि बऱ्याच गोष्टी ज्या आपल्या दररोजच्या स्वयंपाकासाठी लागतात आणि त्या हाताशी असल्या की ते बरं पडतं. तर येसूर कसा असतो काय याविषयी खूपदा विचारण्यात आलंय मला, तर तो काही योग जुळून येत नाहीये की म्हणजे गावाकडे गेल्यानंतर तिथं मी गेलेल्या अगोदर तरी येसूर बनवलेला असतो किंवा मी वापस आल्यास नंतर तरी बनवतात असं होतं, पण कधी ना कधी योग जुळून येईल आणि मी नक्की तुम्हाला कसा येसूर बनवतात आमच्या मराठवाड्यात त्याची रेसिपी नक्कीच दाखवेन. तर आता रात्रीचा स्वयंपाक पण करायचा, श्री गेलेला आहे क्लासला, तो आला की मग लगेच भूक लागली असं सुरू असतं त्याचं. आणि मला सुद्धा आता जसं pregnancy पासून ना थोडंसं अगोदरच जेवणाला बरं पडतं, कारण की 7:30-8ला जर जेवण केलं तर मग मध्ये 1 तासाचा गॅप देऊन 9ला दूध घेते मी आणि त्यानंतर थोडंसं वॉकिंग आणि मग झोपायला जायचं. अशा हिशोबाने जर लेट झाला जेवणाला तर दूध प्यायला पण उशीर आणि मग ते डायजेस्ट व्हायला पण प्रॉब्लेम होतो आणि मग परत अगोदरच pregnancy मध्ये तर कसं पचनसंस्था खूप मंदावलेली असते, त्यामुळे मग असाच विचार केला की छानपैकी भाकरी बनवूया आणि थोडंसं वरण भात लावायचं आहे. प्रॉब्लेम असा झाला की गॅस थोडासा प्रॉब्लेम देतोय, म्हणजे हे जे बटन आहे ना हे अगदी असं जाम झालंय. हे गावी जाण्या अगोदरच हा इश्यू झाला आणि एकदा गॅस दाखवून आणला पण तो काही नीट होत नव्हता. आणि हे जे बर्नर आहे ना हे पूर्ण इकडे वाकडं झालंय आणि हे ॲटोमॅटिक गॅस आहे तर हा चालूच होत नाही इकडचा, त्यामुळे मग मी इकडे भाकरी टाकून घेते. हे तर बंद पडलंय आणि हे अगोदरच बंद झालेलं, तर शेगडी पण बदलायची आपल्याला, तर त्या तर गोष्टी आहेतच, पण पैकी मी वरण भात पण बनवून घेते, म्हणजे हलकं फुलकं पण होते रात्रीच्या वेळी. गॅस इकडचं तेवढाच चालू आहे, हवाला ॲटोमॅटिक चालू होतो, बाकी हे असं जरी पेटवलं ना तरी पण हा चालूच होत नाही, असा इश्यू आहे. आणि हा पण हे जे गॅसची शेगडी आहे तर ती बऱ्यापैकी जुनी झाली आहे आता आणि काम पण करत नाहीये, तर नवीन घ्यायचं मी खूप दिवसापासून म्हणतेय पण ते चालढकल चालढकल चालली आहे, पण सेफ्टीच्या दृष्टिकोनातून ते तितकं जास्त योग्य पण नाही. त्यामुळे मला कमेंट बॉक्समध्ये जर तुम्हाला एखाद्या छानपैकी कुठल्या तर ब्रँडची माहिती असेल गॅस शेगडी जी उत्तम आहे, छान व्यवस्थित सेफ्टीच्या दृष्टिकोनातून त्याचे फीचर्स सगळे छान आहेत, अशा हिशोबाने मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सुचवा, जेणेकरून मग मला ते सोपं पडेल घ्यायला. काय करायला श्री?
काय नाही.
अभ्यास झाला श्रीचा?
ते आमचं हे टाइम टेबलला नंबर्स काढायला सांगितलं मॅमनी, ते काउंट करून त्याच्या खाली टाइम टेबल द्यायचा, ते करायला.
होय. तर त्यानंतर पुढे मी काही vlog शूट केला नाही, पटापट भाकरी वगैरे बनवून घेतल्या आणि जेवणं वगैरे आटोपली. तर कसा वाटला तुम्हाला आजचा vlog ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. होप आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlogसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिव.